पूजनीय वसंतराव बापट सर, पूजनीय रामनाथ मोते सर आणि आमचे मार्गदर्शक जयंतराव ओक सर यांना विनम्र अभिवादन करतो. गेल्या 45-46 वर्षामध्ये पतपेढीने सभासदांच्या हिताकरिता अनेक योजना आणल्या आणि त्या यशस्वी करून दाखवल्या. या सर्व कालावधीतील सन्मान्य संचालक मंडळ यांचं यामध्ये मोलाचं योगदान आहे. यावर्षी आपण नवीनच मृत्यूफंड योजना सर्वसाधारण सभेच्या मंजुरीने सुरू केलेली आहे. 1 जानेवारी 2024 पासून ही योजना सुरू केली. योजनेचं स्वरूप असं आहे की दरमहा 100 रुपये आपल्या वेतनातून कपात करायचे असतात आणि दरम्यानच्या काळामध्ये सभासदाचा मृत्यू झाला तर त्यावेळेस त्याच्या कुटुंबावर जो आघात होतो त्यातून सावरण्यासाठी पतपेढीकडून त्याला या मृत्यूफंड योजनेतून 50,000 रुपयाचा धनादेश त्याच्या वारसांना दिला जातो. आपल्या शहापूर तालुक्यातील अनुदानित माध्यमिक आश्रमशाळा गोठेघर येथील श्री कुवारा सर यांनी या योजनेत सहभागी ते झाले आणि अवघ्या 55व्या वर्षी जुलै महिन्यामध्ये त्यांचं दुःखद निधन झालं. त्यांचे या योजनेअंतर्गत दरमास 100 प्रमाणे 7 हप्ते जमा झाले. आज त्यांच्या कुटुंबावर हा झालेला आघात, त्यांच्या पत्नी या ठिकाणी उपस्थित आहेत. खूप त्यांच्या कुटुंबावर मोठा आघात झालेला आहे. अगदी उघड्यावर पडण्याची वेळ त्या कुटुंबावर आलेली असताना पतपेढीकडून त्यांना त्यांचं जे जे लाभ आहेत, मग त्या कर्ज संरक्षण योजनेचा लाभ आज आम्ही त्यांना देत आहोत, ऋणमुक्ती योजनेचा लाभ आम्ही त्यांना देत आहोत, त्याचबरोबर मृत्यूफंड योजनेची 50,000ची रक्कम देखील आज आम्ही त्यांना देत आहोत. बऱ्याचशा सभासदांना लक्षात येत नाही की ही जी योजना आहे ती नफा कमवण्यासाठी नसून एक विद्यासेवक परिवारातील कोणावरही जर कुटुंबावर आघात झाला, कोणावर मृत्यूंनी घाला घातला तर त्याच्या कुटुंबाला सावरण्यासाठी सुरू केलेली ही योजना आहे. मी सगळ्यांना नम्र आवाहन करेन की प्रत्येक सभासदाने या योजनेपोटी दरमहा 100 रुपये कपात करायची आहे आणि ही कपात 1 जानेवारी 2024 पासून जो करेल, आता जर तुम्ही झाले नसाल तर 1 जानेवारी 2024 पासून दरमहा 100 प्रमाणे हिशेब करून ती रक्कम जमा करावी आणि इथून पुढे दरमहा 100 रुपये वेतनातून कपात करावी, तरच या योजनेचा लाभ मिळतो. मी पतपेढीचे उपाध्यक्ष आज या ठिकाणी उपस्थित आहेत सुरेश अण्णा सापळे, शहापूरचे माजी संचालक मान्य श्री कमलाकर तथा राम जागरे सर, कल्याणचे सल्लागार थॉमस शिंगारे सर आणि पतपेढीचे सर्व या ठिकाणी स्टाफ संदीप थोरात, त्याचबरोबर अविनाश धनगर, जयेश भालके, रवींद्र हिंगमिरे आणि कुवारा सरांचे सहकारी राजेंद्र गायकवाड सर आणि चौगुले सर हे दोघे इथे उभे आहेत. मी सुरेश अण्णा सापळे सरांना विनंती करेन की त्यांनी या योजनेचा हा पहिला चेक श्रीमती कुवाराताई यांना तो द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. ताई, या.
फोटो घ्या, फोटो.
पतपेढीच्या योजनेचा लाभ मिळाला, त्याबद्दल धन्यवाद.